नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यातील गुरुकुल विद्यालयातील माजी विद्यार्थी मेळाव्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळ्यातील नामांकित गुरुकुल विद्यालयातील सन 2002च्या दहावीच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा मोठ्या जल्लोषात साजरा झाला. यावेळी अनेक वर्षांनी एकत्र आलेल्या विद्यार्थ्यांनी स्टेजवर येऊन आपल्या जीवनाविषयी व आपल्या शाळेविषयी आठवणी विशद केल्या. या सर्व विद्यार्थ्यांनी ग्राउंडमध्ये जाऊन परेड केली व एकत्र स्नेहभोजनाचा आनंद घेतला. या पूर्ण दिवस चाललेल्या या विद्यार्थी मेळाव्यात एकमेकांपासून दूर जाताना सर्वांची मने भरून आली होती. विद्यार्थी मेळाव्यानंतर एकमेकांना हस्तांदोलन केले व एकमेकांचा यांनी सर्वांनी निरोप घेतला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समाधान महाौर यांनी केले. पूर्ण कार्यक्रमाचे नियोजन संदीप शिंदे, मंगेश मावकर, संदीप बोके, निशा पटफोडे, दर्शन यंदे, सोनाली शेळके, कादंबरी पाटील, सोनल दाभाडे, प्रमिला भोसले व समाधान माहोर यांनी केले होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.